आपण आत्ता नाही का सज्जनगडावरून खाली आलोय. सज्जनगडावरून खाली येऊन आता अजिंक्यताराकडे चाललोय आपण. आता अजिंक्यताराकडे जाताना हा जो मधला परिसर आहे ना तो खरंच खूप छान आहे यार. म्हणजे आपण कसं म्हणतो की गडाचं सौंदर्य आहे त्यासोबत प्रवासाचा आनंद घ्यावा, तसा हा प्रवासाचा आनंद घेताना मन प्रसन्न होतंय खरं ना.
A few moments later.
कसं आहे Ajinkyatara? आता Ajinkyatara का समोर हा Ajinkyatara आहे. अरे अरे अरे, रस्ता जरा खराबच आहे थोडासा वरती चढायला. मंगळजाई देवी मंदिर. अरे इथून चढेल का आपली गाडी?
चढल चढल चढल.
चढेल चढेल चढेल. काय अरे गुड्या तू, चढेल चढेल. गुड्याचं असं असतं, चढेल चढेल, चढव गाडी, काय नाही होत, चढव. आहे का नाही?
गाडीत आहे पावर, चढ.
हा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. कसं आहे वातावरण, कसं आहे सातारा?
A few minutes later.
आपण आता आलोय Kille अजिंक्यतारावरती.
वरती
Paus येतले. चला आता इथून सरळ आपल्या वरती जायचंय. हा समोर दिसतो तो अजिंक्यताराचा महादरवाजा. इथून आपल्याला सरळ वरती जायचंय.
मला तरी येऊ दे.
इकडं हो, चल चल चल. हे गडाचं काम चाललंय आत्ता ना, त्यासाठी हे वरती दगड वगैरे नेण्याचं काम करतात ते. चल. हा थांब, भिजू नको, थांब. हे पाखरू लय पळतोय, कसं आहे बघा. पळू नको, पळू नको, भिजू नको गुडू.
मला आता पाऊस येतो.
हा ना, म्हणून तर म्हणलं भिजू नको. चल ये इकडे, चल चल
मला येऊ दे की पप्पी.
चल चल चल, भिजू नको, चल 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 चल.
या.
ये इकडे चल, मंदिरात ये. ये जरा पाय जातो मंदिरात ये. हे ना गडावरती मंदिर आहे. आता जरा 2 मिनिटे थांबूया, इकडे पाऊस गेला की मग पुढे जाऊ. हे गडावरचं आहे ना श्री उत्तराभिमुख हनुमान मंदिर. जरा आता पटकन पुढे जाऊया, कारण काय पावसामुळे ना
भीती लई आहे.
पावसामुळं काय झालेलं आहे की सगळीकडे ना असं फिरता येणं हे झाले. अरे बापरे बाप, पाऊस गेला तर कसं झाले बघा, पुढं सगळी सातारा सिटी कशी दिसते. सातारा सातारा, चला
सातारा सिटी नाही म्हणायचं, सातारा बोलायचं.
ओके सातारा, चला. हा ना, चल सामाजिक वनीकरण, चला. Ajinkyatara कसं आहे Ajinkyatara? 103.1 मेगाहर्ट्स. आपण कधीतरी हे ऐकतो पा, आकाशवाणी नाही का, 103.1 मेगाहर्ट्स. तर ते हे समोर आहे आपल्याकडं FM.
Ajinkyatara.
तिकडनं जायला जागा आहे का? इकडनं आहे. कुठून गेली बा ती लोक? कुठून गेली? इकडनं का इकडनं? नाही, इकडनं गेले. चल चला. अरे थांब गडू, गडावरती नाही रस्त्याचं काम चाललंय आणि त्याच रस्त्यानं आता आपण चाललोय. हे समोर इथं आहे ना Ajinkyatara गडावरील श्री मंगळाई देवीचं मंदिर आहे. जाताना हे इकडनं असं जाऊया आपण. ए गुड्डू थांब की रे, कसं आहे गडाचा परिसर?
हम लोग ते नाहीये तुम्ही आजी बाबा.
हा का? बघ या इकडं,
हा.
ते गडावरती आहे काहीतरी, त्याविषयी एवढी माहिती नाही, मी दाखवतो, तुम्ही ते माहिती तुम्हीच घ्या त्याची. चला. अरे बापरे, कसं आहे, थोडं पडझड झालेली आहे, पण चालायचंच. <coughs> समोर हा कसा आहे गडावरील परिसर. आता एक मिनिट इकडनं पाहूया, कुठं कुठं नाही, पुढं काय आहे. बघा इकडे एक मंदिर आहे, मला वाटतं हेच बहुतेक मंगळाई, श्री मंगळाई मंदिर आहे असं मला एक अंदाज आहे.
तुम्हाला वाटलं गडावरती मी एकटाच आहे का शिवला घेऊन? नाही, अजूनही आहेत बरेच जण, काही पुढे गेलेत, काही मागे राहिलेत, असं आहे. निसर्ग हाच आपल्या देवी निसर्गाकडे करूया प्रार्थना, गड किल्ल्यांचे संवर्धन करूया.
माझ्या
ओके, चला शिवदादाचं पाय दर्शन घेऊन झालं आता. चला आता मी पण दर्शन घेतो. चल गुड्डू, चल चल चल. कसं आहे शिवदादा आणि हा परिसर. चला,
तिथून ट्रेन जाती माहिती का तुला?
काय जाती?
ट्रेन
हा ट्रेन जाती. चल.
चालली पकडून.
हे शिवदादा आहे ना, कसं आहे शिवदादा? चला गडावरती, हे गडावरती ना जायचं म्हटलं ना, असं पावसा पाण्याचं एकदम जपून जावं लागतं. चल. कसं आहे गडावरील ते पाण्याचं तळ.
थोडं पाणी घेऊ दे ना.
नको कुठं तळ्याक नाही जायचं बा.
का
नाही
तल्यामध्ये काय असतं का?
हो मासे.
काय असतं? मग घेऊन यायचे.
हा
पप्पा इकडे, पप्पा इकडून मासे पकड,
हा, तिकडनं पण आहे का रोड? मग इकडनं जातो. चला
पप्पा मासे पकडतात घ्यायचे का?
चल. अरे वा, पळू नको, पळू नको.
कमी केलीत ना स्पीड.
कमी केलं ना स्पीड, पण पळूच नको ना तू. कसा आहे धबधबा?
पप्पा मला मासे पकडायचे.
हाताला धर, चल. हा मासे पकडायचे. अरे वा,
पाण्यात उशील का?
हा डोंगरावरचा तलाव बरं का. कसा आहे डोंगरावरती तलाव. आता इथे ना
सेल्फी घ्यायची
पुढे लाईटीचं दिसते बाबा, तिकडं नको जायला पावसा पाण्याचं. आपण इकडनं जाऊया. चल इकडनं जाऊ, इकडनं, तिकडनं नको, इकडं चल.
कडे. काय घाबरतो पप्प्या?
गुड्डू सांगितलं की ऐकत जायचं बाळा, पावसाचे दिवस आहे का नाही, समोर लाईटीचं काहीतरी दिसतं, मग तिकडून कसं जायचं? मग इकडनं नाही जायचं, इकडनं जाऊया.
फोटो काढायचे मग जायचं की नाही?
चला चला, ह्या इकडच्या रस्त्याने जाऊया.
आई
अरे पाणी पडलं. हा आहे अजिंक्यतारावरील पुढचा पॉइंट आणि श्री मंगळाई देवीचं मंदिर आहे इथं, आहे की नाही?
पप्पा इथून जाऊ शकते आपण.
हो, पण तिकडं नाही जायचं, चल इकडं. हो
तिकडे गेलं काय होतं?
चल ना रे कुठे, मी सांगन तसं ऐक की रे.
जायचं.
चला आता मंदिरापाशी जाऊ, दर्शन घेऊ. तेथील व्हिडिओ जर तुम्हाला दाखवता आलं तर दाखवतो. <laughs> आहे की नाही व्हिडिओ?
A few moments later.
हे ना गडावरील मंदिर आहे, दर्शन घ्या, मी पण घेतो. ओके चला.
जाऊ का एकदा फोटो काढ?
हे ना मंदिर आहे, या मंदिरात आपण दर्शन घेतलं आता. आणि दर्शन घेऊन तरी तर फोटो काढायला चाललोय. ऑलरेडी इकडनं चालतो आपण, फोटो काढून येऊ. ए चल कुठे काय पळतो इकडे बघा. हां
हात लागेल
चल चल, नको आधी थांब थांब, फोटो काढू इथे ये.
मी ते घेतो. खोली की काय
हा का कसं आहे Ajinkyatara. आपण असं असं इकडनं असं इकडं आलो पाहता. हे पूर्ण सातारा नगरी, सातारा शहर कसं आहे बाई, पूर्ण असं इकडं भरून आहे असं पूर्ण.
इकडं
कसं दिसतंय सातारा शहर, आहे का नाही? समोर तो कोणता किल्ला आहे काय माहित नाही.
इकडून
इकडे धर, हाताला धर, असं धर, इकडे चल चल असं इकडे. हा हे Ajinkyatara, असं इकडनं जाऊया आपण. चल आता येथे <clears throat> एक दोन फोटो काढले आणि निघालो आता परत आपल्या परतीच्या प्रवासाला. हे पहा इकडे ना असं दिसतंय बघा, थोडं पुढे गेलो ना किती खोल आहे पहा. आहे का काय विषय तरी आहे का? आणि अशा ठिकाणी हा शिवदादा माझा ऐकत नाहीये. <laughs> हे हे काय हसतो गुडे.
<laughs> उधर रे उधर
हां चला, ते चुकलंय ते.
यांना कुठून पकडून आणत असेल हे? होय,
मला नाही ना रे गुड्डू माहिती जंगलातून कशाचं ते.
जंगलातून. जंगलात असतात का मग कुठं असतात?
अयो नाही मला माहिती कशी तटबंदी इकडनं असं वरती असे
हा लय झाड आहे बापी.
हाय का नाही? कसं आहे का इकडचं बघा हा परिसर, सातारा नगरी.
असं जायचं तिकडून, असं तिथं गेलं की तिथून एक लेवल लेवल
हाताला धर माझ्या, चल कुठे गेला हाताला धर. काका पुढं आहे का काय पाण्यासारखं?
दोन दरवाजा
चोर दरवाजा आहे का इकडं?
कड्याकड्यानं तिकडं जायचं वाटत.
वाटलं का?
ते गाडीवाला ना तुम्ही तिकडून गेलो ना कड्याने तिथं जाता येतं.
हा डायरेक्ट जातो ना, ठीक आहे चालेल. चला आता ह्या कडेकडून त्यांनी सांगितलं काकांनी, या कडेने जा तुम्ही, परत आपल्या मारुतीरायाच्या मंदिरापाशी पोहोचाल. आता तिथं जाऊया. ते वरती एक मंदिर आहे,
जायचं.
नाही.
मग
चल आता कडन जाऊया. ऑलरेडी आपल्याला खूप उशीर झाला आहे.
घरी जायचं.
परत कधी आलो का तिथे येऊया. चला, तसं गडावरती आलं ना रे, छोट्या मोठ्या गोष्टी ना बऱ्याच राहणारच आहेत.
परत मी
आपण नाही का किती जरी नाही म्हटलं ना, प्रत्येक एक ना एक गोष्ट आपण नाही पाहू शकत.
A few moments later.
चला आता इकडनं चालत जायचंय थोडंसं. पण आपण कसं म्हणतो, उन्हाळ्यात आलं किंवा याच्यात आलं ना, जे ऊन लागतं किंवा दम लागतो ना, असा प्रकार आत्ता नाही काय होत.
कुठून जायचं?
पावसाळ्यात अजिबात असा काही प्रकार नाही. चल इथं काय एकदा पाहूनच येऊ. चल, काय होतं माहिती आहे, एक उत्सुकता राहते मनात, आणि ती उत्सुकता आहे ना मनातली पाहिल्याशिवाय जात नाही.
हा हा.
त्यासाठी ना एकदा पाहूच आपण. अरे वा, कसं पाणी चाललंय, काय आहे तर पाहूया. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, थोडा नाही बराच मोठा होणार आहे, त्यामुळं 2-3 पार्टमध्ये डिव्हाइड करून टाकतो मी, म्हणजे अपलोड करतो की जेणेकरून नंतर मला हे पाहता यावं. सरवड हे असं आहे तरी इथं. चला, पाहिलं तुम्ही, मी पण पाहिले. चला.
यस, किती वेळ.
कसं आहे हे आता इकडे चालतच राहिलो आपण, चालत चालत जायचंय. पाहूया कुठपर्यंत चालता येतं तिथपर्यंत चालत जाऊया. शांतता मात्र आहे ना खरंच एकदम. फक्त पाखरांचा आवाज येतोय आणि वाऱ्याचा आवाज येतोय, बाकी काही नाही.
हाय.
तिकडे ना चालून चालून दमलो, सगळा रस्ता मोकळा दिसायला लागला. मग काय केलं, परत माघारी आलो आणि माघारी येऊन परत आपलं ह्या मंदिरापासून आपलं माघारी निघालो परत. चला आता हे टॉवर बिवरपासून परत मागं जायचे आपल्याला. म्हणजे आता काय आलंय, अचानक Paus यायला लागलाय. आता मी तुम्हाला डायरेक्ट मारुतीच्या मंदिरापाशी गेल्यावरती दाखवतो, तोपर्यंत नुसतं चालत राहतो आपलं पटपट पटपट. चला,
A few moments later.
हे ना गडावरती हा राजदरबार आणि ते इथं पाऊस आला इकडे, पाऊस आला, पाऊस आला इकडे, चल पाळी आली.
चित्रपट.
हे कसं नाही का आपल्या पावसामुळे ना सगळीकडे असं गवत उगवलं, ते व्यवस्थित दिसत नाही ना. तर इकडे यावं का, हे इथं पायऱ्या आहे, हे इथं वरती दरबार.
हा बाप्पा काढले गाल झाले.
हा जाऊ ना बाळा, आता घरी जायचं, इथं हे असं धरायचं वगैरे नाही का वगैरे असं सगळं. खरंच हे व्यवस्थित उन्हाळ्यात आता हे असं आहे की हे उन्हाळ्यात व्यवस्थित दिसणार. ए वटवागुळावाणी हे काय लिहितंय ना, हा राजदरबार आहे. हो इकडनं बारकं इथं कमानीसारखं नाही का छोटंसं असं आहे. चला आता कोणाचा तरी फोन आलाय, तो अटेंड करू आणि निघूया. जाताना तुम्हाला म्हटलं होतं ना तसं काही असं आहे ना, ते काम चाललंय, दगडी आणतात ना, दगडी इथं वाहून आणून असं इथं त्यांचं काम चाललंय आता हे. चला आता इथलं काम झालं ना, काम झालं म्हणण्यापेक्षा आता इथून जाऊया आता खाली, उरकले आपलं सगळं.
गो गो.
चला आता हा आपला परतीचा प्रवास चालू झाला. किल्ल्यावरील फिरून नाही का हे काहीतरी आहे, <laughs> तुम्ही शोधा, मी तुम्हाला दाखवतो फक्त. प्रवेश निषिद्ध मला वाटतं बहुतेक हे ना ते FMचं आहे ना, त्या संदर्भातलं काहीतरी असेल तिथं.
तुझा पुढे
तू नको मला, चल बाळा. चला आता काही समोर सगळा रस्ताच आहे, त्यामुळे चालतो आणि गाडीपाशी गेलो की तुम्हाला दाखवतो कसं आहे गड, महादरवाजा. हे जातं असं गोल एकदम.
त्याचा नसतं चुकला तर गाडव.
नाही रे चल.
त्याचा चुकला इकडून द्यायचे मित्र चाललेले. जर तू इथं इथं पाहिजे.
बरोबर आपण तिकडनं आलो असतो ना गुड्डू, तर चालत चालत इथपर्यंत आलो असतो, इथे येऊन थांबलो असतो, इथून इथं आलो असतो. तिकडनं खूप लांब वाटलं म्हणून मग तिकडनं आलो नाही, इकडनं. चला आता हे काय रस्ता कसा चांगलाच रस्ता एकदम. नाही 103.1 मेगा हर्ट्स आहे बरोबर.
घोडा.
येताना मला वाटतं दाखवलं होतं का नाही माहीत नाही. <laughs> येडं घाबरला, गाढवाला घाबरते. कशाला घाबरते? गाढवाला. चला. अरे हा ये इकडे गुड्डू. कशाला पण तुला गाढवाला आणि घोड्याला हात लावायचा आहे? हा इकडं, अरे बापरे, इकडं बघ आता हे आपण कुठं आलोय. हा कसा आहे परिसर साताऱ्याची. मला वाटतं हे काही कचरा डेपो आहे का मला वाटतं इकडं. तेच दिसतंय. चला बघा इकडचा हा परिसर.
कसला यार, खूप छान. वारं कसं एकदम थंडगार येते. चला हो, चला चला चला.
चल ना.
A few moments later.
<laughs> Good आहे ना. तो काय म्हणतो माहिती का, मला ते ना गोड्याला हात लावायचा आहे आणि तुम्हाला गोड्याला हात लावून देत नाही म्हणून मी परत तुझ्यासोबत येणार नाही का म्हणून रुसलाय बघा तो. काय अरे गुड्या. चला जाऊ दे आता. काय आहे, सकाळी सकाळ धरून चालतोय चालतोय चालतोय, त्यामुळे थोडंसं आहे ना जरा थोडं रिलॅक्स राहूया. थांबा इथं कुठंतरी पाहूया. मला इथं वरती एक भगवा ध्वज दिसला होता, तिकडं जायचं. ए कुठे चल रे. तिकडचा तो मेन दरवाजा नाही का, तिथून आपण आता इकडं आलो. पण मी म्हणलं चला पुढं काय म्हणून पाहू. ते हा बा, हे इकडचा असा परिसर आहे. इथं आपली गुलछडी लावलेली आहे आणि तिथून ती बा हातातली इकडं चल खाली टाक, मंदिर हाताला धर. बघा इथं वरती चालू ना गडावरती. अजून इकडचा एक स्पॉट राहिला होता म्हणून तो पाहण्यासाठी आपण इकडे आलोय परत. असं माझा एक अंदाज आहे की हा स्पॉट राहिला आहे म्हणून, एक्झॅक्ट माहीत नाही, पण इकडे भगवा दिसला म्हणून मी इकडे आलो. अरे हा, चला कसा इकडे हा एक स्पॉट आहे पाहायला. थांबा चला त्या ध्वजापाशी जाऊ आपण आधी. कसा आहे आपला भगवा डौलाने फडकतोय हा परिसर. अरे वा, तरी मी म्हटलं काय लय हा एक मेन स्पॉट माझ्याकडं हुकला होता राव. हा हीच ती तटबंदी, हिंदवी Swarajya संस्था सातारा. ओके, वाव, छान. कसं आहे हा इकडचा सगळा परिसर. इथं वैराटगड पण आहे पुढं. तर वैराटगडावरती नंतर आलो की नंतर येऊ आपण परत पुढच्या वेळेस. आता सध्या हा परिसर तुम्ही एन्जॉय करा. कसं आहे राव, खरं ना. एवढ्या मोठ्या बिल्डिंगसुद्धा चिल्ली पिल्ली दिसत, चिल्ली पिल्ली. निसर्ग मात्र निसर्ग यार, खरं ना. बघा हा इकडं, हा पण इकडं डोंगर आहे, तिकडं रस्ता जातोय.
बघायचं का आपली?
बुम बुम.
कसं म्हणतात ते?
हां, चला चला, आता Ajinkyatara पाहून झालं आपलं. आता जवळच आहे इथून, लवकर उरकून खाली जाऊया. जाताना कुठंतरी जेवण करू आणि जेवण करून आपलं घर गाठूया.
गोड्याला हात
1:30 वाजलेत. चला चला चला, आता पटकन चल बा. काय गुडू,
गोड्याला हात
चल चल चल, पाऊस आला, चल पाहिजे चल. तुला म्हणलं ना पाऊस आला, चल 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 चल.
काय
तुला गोड्याला गाडाला चल, तुला गोड्याला कशाला हात लावायचा, चल तुला दाखव, चल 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 चल
गोड्याला गाड.
A few minutes later.
चला. आता आपण ना गडावरून खाली आलो आणि खाली येऊन आता आपल्या गुलछडीपाशी गुलछडीला घेऊन निघूया आता. आहे का नाही? पाखरू कसं पळते, रुसलंय ते, मला म्हणते मला गोड्यालाच हात लावायचं आहे. काय सांगायचं त्याला. चल, तर महाराजांची मूर्ती एक तुम्हाला दाखवतो बघा. ओके, चला. जेव्हा न सांगतात पाय पडाय गेले. चला, हे मुख्य प्रवेशद्वार. जाताना इथून नेमकं Paus असल्यामुळं काही जास्त व्हिडिओ काढले नाही मी, पण तिथून आता वरती गेलो होतो, सर्व फिरलो. आता तिथून परत आपलं माघारी चाललो आहे. हे आपलं पाखरू. आणि चला आता दर्शन घेऊन सर्व झालं. आता गडही पाहिला, आता पाठीमागे चाललोय आपण. ढकलायला मी तिकडे पलीकडच्या बाजूने उटी लावलेली, उटी. हां, ते दगड काढायचं तिथला. चला जाऊया आता.
Some time later.
गडावरून खाली येऊन आता सातारामध्ये आलो. सातारावरून आता काय आलंय, मला वाटतं जाता नाही ना आपलं हा मार्ग नाही का कोणता, जेजुरी लोणंद जेजुरी मार्ग आहे ना, त्या मार्गे जावा. लोणंद जेजुरी मार्गे गेलं ना तर फायदा असा होईल की जाताना जेजुरीमध्ये दर्शन पण होईल खंडोबारायाचं. बघू जर समजा जमलं तर त्याच मार्गे जाऊन तिथं दर्शन घेऊ. जर लय उशीर झाला तर मग फक्त दर्शन न घेता तसंच पुढे जाऊन आणि जेजुरीसाठी स्पेशल एकदा परत येऊ मग. चला आता जाऊ द्या, आता डायरेक्ट लोणंद जेजुरी मार्ग जमलं तर तुम्हाला जेजुरीपाशी दाखवतो मी नाही का, म्हणजे व्हिडिओ वगैरे काढू आपण. आणि जिथं मध्ये काढता येईल तिथले तर काढूचे आहे का नाही. चला भेटूया आता जेवणाच्या ठिकाणी परत.
A few moments later.
हे साताऱ्यातून पुढे निघालो ना आपण, वाडे म्हणून गाव आहे, त्याच्या पुढं थोडंसं आलं की हा CNGचा पंप आहे, पण प्राईज मात्र जास्त आहे बरं का इथं. 96.50 म्हणजे 96.5 रुपये इथं प्राईज आहे CNGची. अरे CNG bike आली तशी CNG भरण्यासाठी. इथं CNG भरला, मग कुठं झोपला होता बरं का, पण काय आलं CNGसाठी त्याला उठवलं मी. चला आता इथून CNG भरू आणि डायरेक्ट जेजुरी. CNG भरला इथं, CNG काहीतरी 536 रुपयाचा CNG बसला. आता बघा इथून जवळजवळ मला वाटतं हे काय आहे, हां नॅशनल हायवे 2.77 म्हणजे काहीतरी 2.57 म्हणजे 3 तास रस्ता आहे. चालतं चला आता जाऊया Jejuri direct.
A few minutes later.
हे बघा पाखरू जेवण झाले आता, काय म्हणतं पोट फुल आहे का. <laughs> इथे ना जगदंब ढाबा आहे, व्हेज वगैरे चांगलं भेटतं इथं. आता जेवण करून आपण जेजुरी, सासवड, उरुळी कांचन, वाडे बोलाई, पेरणे फाटा, कोरेगाव, आपटी. चला आपला हा असा रुटीन आहे, तसं करून निघूया आता. चला बा खाली पड शपो. चल आपण ना शिंदवणे घाटाजवळ आलो. शिंदवणे घाटाजवळ आल्यावरती इथं थांबलो जरा साईडला. आणि बघा इथं तुम्हाला दिसत बघा हे येत ना, हो हो अरे अरे हां नाही नाही इथं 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 हां या मावशींकडनं ना आपण हे खाऊ घेतलाय, दिसला का? हां अरे हां असा हा खाऊ आहे ना, आता आम्ही खातोय. <laughs> हे पाखरू बघा कसं आहे का. तर चला आता शिंदवणे घाटात आलो.
A few minutes later.
कसं आहे पाखरू? हा जरा इथं थांबलो होतो आरामात.
Some time later.
आपण घरी आलो बरं का आता. आणि चिम्याने मला पाहिलंय, चिम्या कसा पळत आलाय पहा.
अरे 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 अरे, काय रे चिमू? ए चिमू, ए चिमू, काय रे? काय काय? हो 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 हो, काय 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 करायचं? अयो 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 अयो, काय आत यायचंय का? यायचंय, यायचंय, आत यायचंय. हा. नको नको सर, लोक यायचं आता चालू का आम्ही. अरे काय बाटे सर, उतर, नको पडशील. आता थोडी मारली होती रे मूर्खा. हा, तुला काय आहे का रे अक्कल? हा, चला, आता संध्याकाळ झाली, आता घरी आलोय आपण. आता हा व्हिडिओ, हा व्लॉग थांबवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या. आणि हा चिम्या मग अशी खिडकीतून आज उडी मारत होता. होय रे, हे चिम्या. चला, बाय बाय.